वटपौर्णिमेला या 16 पैकी एक उपाय नक्की करा, संसार सुखाचा होईल. श्री Swami Samarth. वटपौर्णिमा या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. या दिवशी स्त्रिया 16 शृंगार करून वटवृक्षाची पूजा करतात. याशिवाय पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करणेही फलदायी मानले जाते. या दिवशी केलेल्या काही उपायांनी माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. हे उपाय केल्याने अकाली मृत्यूची भीती वाटत नाही. वटसावित्रीला कोणते उपाय करायचे हे जाणून घेऊया. 1. हरभरा दान. वटसावित्रीच्या दिवशी काळ्या हरभऱ्याचे दान करावे. जर तुम्ही एवढे करू शकत नसाल तर 1.25 किलो काळे हरभरे दान करा. याशिवाय वटसावित्रीच्या दिवशी निर्जन ठिकाणी किंवा मंदिराजवळ पिंपळाचे झाड लावावे. हा उपाय केल्याने तुम्हाला शनिदेवाची कृपा प्राप्त होईल. 2. पुरुषांनीही हा उपाय करावा. वटसावित्री पौर्णिमेला पुरुषांनी पिंपळाच्या झाडाची 108 वेळा प्रदक्षिणा घालावी आणि महिलांनी 108 वेळा वडाच्या झाडाची प्रदक्षिणा करावी. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. 3. वटवृक्षाला किंवा वडाच्या झाडाला दूध अर्पण करावे. या दिवशी वटवृक्षाच्या मुळास दुधाचे पाणी द्यावे आणि आशीर्वाद म्हणून स्त्रियांनी वडाच्या झाडाची पाने डोक्यावर ठेवावीत. वटपौर्णिमेचे पुढील उपाय पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वामी समर्थ महाराजांच्यावर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर पाहूया पुढील उपाय. 4. गरजूंना अन्नदान करा. वटसावित्रीच्या दिवशी भुकेलेल्या आणि गरिबांना अन्नदान करा. गोड खायला द्या, जसे की खीर किंवा एखादी मिठाई. या उपायाने धन समृद्धी आणि दीर्घायुष्य मिळते असे शिवपुराणात सांगितले आहे. 5. हवन आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. वटसावित्रीच्या दिवशी शक्य असल्यास महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करा आणि हवन करा. असे केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि दीर्घायुष्य लाभते. 6. वटपौर्णिमेला भगवान शंकरांना बेलपत्र आणि माता पार्वतीला सुहासिनीचे वाण, सर्व शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. यामुळे वैवाहिक आयुष्यात आनंद निर्माण होतो असे मानले जाते.
7. ज्यांचं लग्न जमत नाही अशा लोकांनी या दिवशी उपवास करून शंकर आणि माता पार्वती यांच्या मंत्राचा जप करावा. यामुळे लवकर विवाह होईल. 8. वैवाहिक जीवनात तणाव असेल तर पती पत्नींनी शंकर पार्वती मंदिरात जाऊन 11 परिक्रमा वडाच्या झाडाभोवती किंवा पिंपळाच्या झाडाभोवती माराव्यात. तणाव दूर होण्यास मदत होईल. 9. वटपौर्णिमेच्या दिवशी शिवमंदिरात बसून पती पत्नींनी मंगल स्तोत्रांचे पठण केले तर त्यांच्या वैवाहिक आयुष्यातले सर्व त्रास दूर होतील. 10. या दिवशी देवाला खिरीचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे तुमच्या विवाहित आयुष्यात देखील माधुर्य येईल. 11. या दिवशी शंकर पार्वतीला पांढरे फूल नक्की चढवा. यामुळे विवाहित आयुष्यात शांती राहते. 12. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद घरातील सदस्यांवर कायम राहतो असं मानलं जातं. 13. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने कामातील अडथळे दूर होतात आणि व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. 14. वैशाख पौर्णिमेचा दिवस शनी दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शुभ मानला जातो. या दिवशी शनिदेव आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. 15. भगवान विष्णूंची पूजा वैशाख पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी सहित करावी. असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि धनप्राप्ती होते असे म्हणतात. 16. धनप्राप्तीचे मार्ग. या दिवशी पूजा करताना लक्ष्मीच्या चरणी 11 पिवळ्या कवड्या अर्पण कराव्या. त्यानंतर त्या लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीत ठेवाव्या. असे केल्यामुळे पैशाशी संबंधित समस्यातून मुक्ती मिळते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री Swami Samarth.